सकाळी ड्युटीला जायचं असेल दादा. हो हो संगीताताई. शैलजाताई म्हणत आहेत 12 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद शैलजाताई. हो संगीताताई, मी आता झोपणारच आहे. शैलजाताई म्हणत आहेत काय झालं संगीताताई? संगीताताई म्हणत आहेत काय जेवण केले दादा आज? संगीताताई, माझा आज उपवास होता. मी आज जास्त काही केले नाही. चपाती, दूध, भात आणि हे होतं हिजी चटणी, काय म्हणतात, जवसाची चटणी. आवाज बारीक केला आहे. शैलजाताई म्हणत आहेत आवाज बारीक केला आहे. हो शैलजाताई, आता माणसे झोपलेली आहेत ना, मग हळूच बोलायला पाहिजे. शैलजाताई, लाईव्हचं टाइम सांगा. शैलजाताई कधीही लाईव्ह घेतात. दुसऱ्या गाडीला आले म्हणून हसले ताई. हो ना संगीताताई, पहिली गाडी S3 star, दुसरी गाडी टेस्टी बेस्टी ताई. हो का दादा, छानच. शैलजाताई म्हणत आहेत हो का संगीताताई? संगीताताई म्हणत आहेत हो ताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. सायंकाळी 6 वाजता असते. शैलजाताई म्हणत आहेत संगीताताई सायंकाळी 6 वाजता असते. चला, 6 वाजता बऱ्याच जणांचे लाईव्ह असते. माझे पण 6 वाजता लाईव्ह असते शैलजाताई, माझी पण 6 वाजता असते. बऱ्याच जणांची लाईव्ह 6 वाजता असते.
संगीताताई म्हणत आहेत, एकच टाइम लाईव्ह घेता का ताई? नाही, असते बऱ्याच दिवसातनं, मला वाटते 2-3 लाईव्ह असतात ताईंच्या. ओके ताई, मी नक्की येईल. संगीताताई म्हणत आहे, ताई मी नक्की येईल. ओके दादा, काही हरकत नाही. चालेल चालेल शैलजाताई, एकमेकांना सपोर्ट करायचा असतो, त्यामुळे एक दोन धावती कमेंट का होईना टाकता येईल. मी पण कधी कधी 5:45ला घेते. तसं माझा 5 वाजेचा टाईम आहे. संगीताताई म्हणतात, पण कधी कधी उशीर होतं तर 5:45ला घेते. खूप खूप धन्यवाद संगीताताई. खूप खूप धन्यवाद संगीताताई, शैलजाताई, खूप खूप धन्यवाद. शैलजाताई गेल्या बहुतेक. शैलजाताईने रजा घेतलेली दिसते. शैलजाताई आहात का? कमेंट करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बरं संगीताताई, येईन मी पण. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.